नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे आधार कार्ड. कोणतेही सरकारी किंवा खाजगी काम असो, त्यासोबतच विविध योजनांचा लाभ घेणे असो, जसे की लाडकी बहीण, अन्नपूर्णा योजना, PM किसान योजना, उज्ज्वला योजना इत्यादी अनेक राज्य व केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील आधार कार्ड हे एक महत्त्वाचे कागदपत्र आहे. आजच्या या काळात आधार कार्ड शिवाय कोणतेही काम होणे कठीण आहे. तर आता केंद्र सरकारच्या Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAI ने माहिती देताना सांगितले आहे की आता आधार कार्ड धारक येत्या 14 सप्टेंबर 2024 पर्यंत आपले आधार कार्ड मोफत म्हणजेच फ्रीमध्ये अपडेट करून घेऊ शकतील. तर तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की हे आधार कार्ड अपडेट कशासाठी करायचे? हे आधार कार्ड अपडेट करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण की जर का तुमचे आधार कार्ड अपडेट नसेल तर तुम्हाला विविध सरकारी सेवा सुविधा आणि योजनांचा लाभ मिळणार नाही. त्यासोबतच KYC प्रक्रियेत जसे की बँकिंग सेवा, मोबाईल कनेक्शन इत्यादींसाठी देखील तुम्हाला कोणतीही अडचणी येणार नाहीत. त्यासोबतच आधार कार्ड अपडेट ठेवल्यास सायबर फसवणुकी टाळल्या जातील. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मोफत म्हणजेच फ्री आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा तुम्हाला फक्त आधारच्या अधिकृत वेबसाईटवरूनच मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही myaadhaar.uidai.gov.in वर जाऊन आपले आधार कार्ड मोफत अपडेट करून घेऊ शकता. दुसरे महत्त्वाचे म्हणजे जर का तुम्ही आधार केंद्रावर जाऊन किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आधार कार्ड अपडेट केल्यास तुम्हाला यासाठी चार्ज द्यावा लागेल, म्हणजेच पैसे द्यावे लागतील. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.